20-25 मस्तपैकी फ्रेश हिरव्यागार मिरच्या आपण मध्यम आचेवरती व्यवस्थित खरपूस भाजून घेतल्या. तिकडे मिक्सरच्या भांड्याला बरंचसं लसूण आपण लसणाच्या काही पाकळ्या घातल्या, त्यामध्ये थंड झालेल्या मिरच्या घालायच्या आहेत, चवीनुसार मीठ घालायचं आहे, मस्तपैकी त्याचा भरडा तयार करून घ्यायचा. लागलीच इकडे आपण जाडबुडाच्या एका कढईमध्ये 2 पळ्या तेल घालून छोटी वाटी जाडसर दळून घेतलेलं डाळीचं पीठ घालायचं. त्याला मस्तपैकी आपण खरपूस परतायला घ्यायचं बरं का. तुम्ही बघू शकता खरपूस असा मस्तपैकी गरमागरम तेलामध्ये हे परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण वाटून घेतलेला हा मिरचीचा भरडा म्हणजे मिरचीचा ठेचाच घालायचा आहे बरं का. तो ठेचा आपण या तेलामध्ये मस्तपैकी परतून घेणार आहोत. मजेदार बेसन ठेचा आपण तयार करतो बरं का मित्रांनो. पण हा तयार करताना एक काळजी आपण महत्त्वाची घ्यायची आहे. बेसनाचं प्रमाण यामध्ये ठेच्याला ओव्हरपॉवर करेल अशा प्रमाणात घ्यायचं नाही, ते अतिशय कमी आपण ठेवायचं आहे, ज्यामुळे ठेचाच आपल्याला मेन इन्ग्रेडियंट यातला लागला पाहिजे. आणि यामध्ये आता आपण सगळं व्यवस्थित खरपूस परतून झालेल्या या ठेच्यामध्ये बारीक हिरवीगार चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि तीसुद्धा यासोबत मस्तपैकी परतून घ्यायची बरं का. खरपूस परतून घेतलेला हा बेसन ठेचा 8 ते 10 दिवस आरामशीर अतिशय खमंग असा बनणारा हा बेसन ठेचा गरमागरम चपाती, भाकरी, पराठा कशाबरोबरही अतिशय मजेदार लागतो बरं का. जनरली हिवाळ्यामध्ये भूक छान लागते आणि भरपूर असं काही खावंसं पण वाटतं बऱ्याचदा बरं का. त्यामुळे आपण संध्याकाळच्या जेवणाला मजेदार अशी एक थाळीच बनवत आहोत. इकडे आपण एका पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे, त्यामध्ये एक मध्यम आकाराचा गुळाचा खडा आपण विरघळायला घातला आहे, गरम करायला ठेवला आहे. तो पण तिकडे मिक्सरच्या भांड्याला आपण काही लसणाच्या पाकळ्या घातल्या, त्यात थोडंसं जिरं घातलं आहे, एक मध्यम आकाराचा कांदा आपण चिरून त्यात घातला आहे, काही मिरच्या घातल्या आहेत आणि बरेचसे त्यामध्ये मेथीची पानं घातली आहेत आणि थोडंसं त्यामध्ये पाणी घालून त्याची मस्तपैकी फाईन पेस्ट आपण अशा पद्धतीने हिरवीगार तयार करून घेतली बरं का मित्रांनो. आता लगेचच इकडे परातीमध्ये आपण गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आहे आणि पाव चमचा हळदसुद्धा घातली आहे. त्यात आपण हे मिक्सरला तयार करून घेतलेलं हिरवगार वाटण घालायचं आहे बरं का. आणि मस्तपैकी हे थोडं थोडं पाणी घालून आपण मळून घेणार आहोत. याचा घट्टसर असा एक डो तयार करायचा आहे. अतिशय कडाक्याच्या थंडीच्या दिवसांमध्ये संध्याकाळच्या वेळेला तुम्ही ही हलकी फुलकी झटपट होणारी रेसिपी नक्की ट्राय करून बघा बरं बघा इथे मेथीचं वाटण घातलेला हा आपण भिजवून घेतलेला डो किती मजेदार असा रंग त्याचा हिरवागार आलेला आहे.
मित्रांनो,
त्यात आपण आता बारीक चिरून घेतलेली हिरवीगार कोथिंबीरसुद्धा घातली आहे, त्याने तो आणखीनच निखरून आला आहे. त्याला हलकंसं तेल आपण आता अप्लाय करूया आणि हा गोळा मस्तपैकी असा घट्टसर त्याला 2 मिनिटं आपण सेट करायला ठेवून इकडे आपण ऑलरेडी गॅसवरती ठेवलेला पाण्यामध्ये घातलेला गुळाचा खडा विरघळेपर्यंत आपण गरम करून घेतला आहे.
देऊया.
त्याचं फक्त गुळाचं आपल्याला पाणी हवं आहे. इकडे आपण मस्तपैकी बारीक चिरलेला मेथी घ्यायचं आहे बरं का, आणि त्यामध्ये जाड्या काड्यांसकट आपण कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घ्यायचं नाही का. मिक्सिंग बाउलमध्ये हे दोघांचं मिश्रण घालायचं आहे. त्यावरती मस्तपैकी बारीक चिरलेला टमाटा घालायचा आहे बरं का, आणि त्यावरती मध्यम आकाराचे 2 बारीक चिरलेले कांदेसुद्धा घातलेले आहेत. अर्धा चमचा आपण काळं मीठ घालायचं आहे आणि एक अख्खा लिंबू पिळून हे सगळं मेथकूट मस्तपैकी मिक्स करायचं आहे बरं का. अतिशय मजेदार असं हे सगळं तोंडी लावण्यासाठी आपण सॅलड तयार करून घेतलं आहे. तुम्ही ह्या पद्धतीचं सॅलड बनवा, तुम्हाला इतकी मजा येईल खाताना.
चला.
चला आणखीन एक सोपा घरातल्या घरात बनेल असा एक मजेदार गोडाचा पदार्थ बनवूया. इथे आपण एका जाडबुडाच्या कढईमध्ये 2 पळ्या तेल घातलं होतं. त्यामध्ये एक छोटी वाटी म्हणजे साधारणपणे 50 ग्रॅम गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि हे मस्तपैकी खरपूस या तेलामध्ये परतायला घालायचं आहे बरं का. तुम्ही बघत आहात याला मस्त खरपूस असं रंग बदलेपर्यंत आपण परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण काही ड्रायफ्रूट्स कुटून घातलेले आहेत बरं का मित्रांनो. त्याच्या सकट आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघत आहात. आणि ह्या सगळ्या खरपूस परतून झालेल्या ह्या गव्हाच्या पिठाच्या मिश्रणामध्ये आपण वरतून गुळाचं जे गरम पाणी तयार करून घेतलं आहे ते चाळणीने व्यवस्थित गाळून यामध्ये घालायचं आहे आणि याला मस्तपैकी मंद आचेवरती अशा पद्धतीने शिजवायचं आहे.
यातच आपण थोडीशी वेलची पूड पण घातली आहे. यामध्ये
घालण्यासाठी जे पाणी आपण गुळाचं तयार केलं आहे ते साधारणपणे 1.5-2 ग्लास पाण्यामध्ये 70 ग्रॅम गुळ एवढा आपण गरम करून विरघळवून घेतला होता.
अगदी
अशाच पद्धतीने जर तुम्ही करायला घ्याल तर अगदी रेग्युलर साध्या गव्हाच्या पिठाची सुद्धा लापशी अतिशय मजेदार अशी होती बरं का. तुम्ही ती वारंवार करून खाणार याची मी गॅरंटी घेतो.
आणि
आणि संपूर्ण लापशी मेकिंगची प्रक्रिया अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये अगदी झटपट होणारी असते बरं का. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
आता लागली
प्लीज आपण पुढचं काम हाती घेऊया. आपण भिजून ठेवलेल्या मस्तपैकी त्या डोमधनं एक छोटासा उंडा तोडायचा आहे. अशा पद्धतीने ते आपण एकदा लाटून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने त्यावरती तेल अप्लाय करायचं आहे. याला पुन्हा मस्तपैकी रोल बॅक करायचं आहे आणि त्याचा पुन्हा एक उंडा तयार करायचा आहे बरं का मित्रांनो. मस्तपैकी हिरव्या रंगाचा हा डो आपला तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकतात. अशा पद्धतीने हाताने त्याला लॉक करायचा आहे व्यवस्थित आणि पुन्हा हलकंसं पीठ लावून त्याचा मस्तपैकी आपल्याला शक्य तेवढा मध्यम जाडीचा पराठा लाटून घ्यायचा आहे. तव्यावरती हलकंसं तेल घालून हा पराठा मस्तपैकी त्यावरती शेकायला घालायचा आहे. हलकासा तो एक 10 सेकंद 20 सेकंद तो शेकला गेला की लगेच त्याला पलटी करायचा आहे बरं का. सराट्याच्या मदतीने तुम्ही त्याला अशा पद्धतीने पलटी करायचं आहे. तुम्ही बघू शकतात लागलीच मस्तपैकी गरमागरम झालेल्या तव्यावरती तो खालच्या बाजूने खरपूस असा भाजला गेलेला आहे. मस्तपैकी चमच्याच्या मदतीने त्यावरती आपण असं तेल टाकायचं आहे आणि पुन्हा आपण लागलीच त्याला पलटी करायचं आहे. आणि आपण जे नेहमी आपण ज्या पद्धतीने आपले पराठे शेकतो, जसं की कपड्याच्या मदतीने वरतून त्याला असं प्रेस करत करत गोल गोल फिरवत आपण त्याला मस्तपैकी खरपूस खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात अगदी सोनेरी रंगावरती भाजला गेलेला आपला पराठा मजेदार अगदी असा खरपूस तयार झालेला आहे. चला आता आपण ताट वाढून घेऊया. गरमागरम आपली लापशी तयार आहे बरं का मित्रांनो. आणि ते चटपटीत सॅलडसुद्धा आपलं आपण लगेच वाढून घेऊया. आणि हा मस्तपैकी बेसन ठेचा आणि त्याबरोबर हा गरमागरम पराठा, आहा किती मजेदार आहे बरं का. अगदी कडाक्याच्या थंडीमध्ये संध्याकाळी गरमागरम असं जर ताट तुम्हाला खायला मिळालं तर काय मजा येईल नाही का.
चला
तर मग आता मस्तपैकी मजेदार गोड गोड गरमागरम लापशीने सुरुवात करतो आणि मग नंतर संपूर्ण थाळीचाच फडशा पाडतो बरं का. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. हिवाळ्यामध्ये ही थाळी अगदी मजेदार अशी लागते बरं का.
म्हणजे
एरवी पण तुम्ही याचा लाभ घेऊ शकतात, पण थंडीमध्ये काही मजाच और असते.
भेटूया
पुढच्या भागात अशाच मजेदार रेसिपीज तोपर्यंत बघत राहा mayudhikarecipes. Thank you for watching. Good bye, take care.